नुकसानग्रस्त भागात पंचनामे करण्याचे जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश. जळगाव जिल्ह्यात गेल्या दोन दिवसांपासून अवकाळी वादळी वाऱ्यासह गारपिटीनं थैमान घातलंय. यामुळे शेतकरी आणि इतर भागांमध्ये मोठं नुकसान झालंय. या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी तालुका स्तरावरील प्रशासनानं तातडीने नुकसानग्रस्त भागांमध्ये जाऊन पंचनामे करण्याचे आदेश प्रशासनाला दिले.
सर, ज्या माध्यमांमध्ये बातम्या आहेत, मॉकड्रिल उद्या भुसावळ जळगावमध्ये होणार आहे, त्याबद्दल काय?
नाही, उद्या कुठलंही मॉक ड्रिल जळगाव या भुसावळमध्ये होणार नाही.
अ, सर, अ, ही जी यादी आहे ती अ, कुठली आहे ती जे
हा यादीवरही लिहिलेलं आहे की दोन हजार पाचची यादी आहे, आपण स्वतः बघून घ्या.
अ, दुसरं सर, पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांचा जो फोटोचा लोगोचा वापर शासकीय कागदपत्रांवर होणार आहे, त्याबद्दल काय माहिती?
या संदर्भामध्ये शासनाकडून सूचना आलेली आहे आणि त्या सूचना अनुषंगाने पुण्यश्लोक अहिल्या अहिल्यादेवींच्या जो एक लोगो प्रकाशित करण्यात आलेला आहे, त्या लोगोला सगळे शासकीय पत्रव्यवहारचे जो कागदपत्र आहे ते डी ओ लेटर्स असेल त्याच्यामध्ये वापरण्यात यावं असं सूचना आहे. तर त्या सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी त्यांना आजपासून उद्यापासून वापरणं सुरू करावं ही माझी विनंती आहे.
<clears throat> Sir, जे वाळू गटांचा लिलाव आहे, परत एकदा मुदतवाढ देण्यात आली आहे, ई ऑक्शन असेल त्याबद्दल काय माहिती?
अ, त्याच्यामध्ये अ, प्रतिसाद व्यवस्थितपणे न मिळण्याबद्दल ते आता ई ऑक्शनला परत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. आणि माझी सर्व या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांना विनंती आहे की आपण याच्यामध्ये अ, आपण वाळू गट भरून घ्यावा. याच्यामध्ये अनधिकृतपणे कुठलंही वाळू यदि आपल्याला थांबवायचं असेल त्याच्यासाठी अधिकृतपणे वाळूचा वापर आपल्याकडे सुरू करा, म्हणजे याच्यासाठी अधिकृतपणे उत्खनन झालेले वाळू अ, बाजारपेठमध्ये उपलब्ध असायला पाहिजे. याच्यासाठी लोकांनी आपलं सहकार्य करावं माझी विनंती.
सर, आपले आर डी सी होते पाटोळे साहेब, त्यांनी एक जमावबंदीचा आदेश काढला होता. त्यामुळे जळगावकर नागरिक, जिल्ह्याच्या नागरिकांमध्ये एक संभ्रमावस्था आहे की नेमके हे आदेश सार्वजनिक त्यांचे काही धार्मिक उत्सव वगैरे असतील त्याला लागू असतील का?
एकशे त्रेसष्ट बी एन एस एस अंतर्गत वेळोवेळी यासारखा आदेश आपण निर्गमित करत असतो. याच्यामध्ये कुठलेही अ, शासकीय अशासकीय कार्यक्रममध्ये कुठल्याही प्रकारच्या बाधा उपलब्ध होत नाही. या आदेश एक रेग्युलर प्रक्रियेमध्ये काढण्यात येत असतो आणि याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची आपली कार्यक्रमाला कॅन्सल करून घेण्याची गरज नाही.
सर, दोन दिवसापासून जो आता अवकाळी पाऊस झाला आहे जिल्ह्यामध्ये, पाचोरा असेल, चाळीसगाव असेल, त्या भागात गारपीट वगैरे झाली आहे, नुकसान झालं आहे, त्याबद्दल काय कारवाईच्या सूचना आहेत?
त्याच्यामध्ये आदरणीय पालकमंत्री महोदयांच्या सूचनानुसार ताबडतोब सगळे आपले जो अ, प्रक्रिया आहे त्यांनी पूर्ण करून घ्यावा, अ, म्हणजे अ, पंचनामेच्या प्रक्रिया वगैरे ते त्या गोष्टीबद्दल सूचना देण्यात आलेली.
Loknayak news.